ते झालेलं आहे. या पुलाचं काम करणारे कॉन्ट्रॅक्टर शिवतेज शिंदे यांचंही गावाच्या वतीनं अभिनंदन. त्यांनी अतिशय सुरेख काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या बोरकरवाडी रस्त्यावरचा पूल तोही या ठिकाणी बांधून पूर्ण झालेला आहे. तसेच काळज सासवड रस्ता हा साडेचार कोटी रुपयांचा रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरण हेही काम आता प्रगतीपथावर आहे. त्याच पद्धतीनं घाडगेवाडी रस्ता याही रस्त्याचं काम अडीच कोटी रुपयांचं आता या ठिकाणी चालू आहे. आणि तरडगाव सासवड रस्त्याचं रुंदीकरणाचं काम त्या कामालाही अडीच कोटी रुपये मंजूर आहेत, तेही काम काही दिवसात सुरू होईल. तसेच आपल्या कोळेकर वस्तीवरील अंगणवाडी इमारत ती बांधून पूर्ण झालेली आहे. आणि आपल्या श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर या परिसराचं सुशोभीकरण यासाठीही नुकतेच दहा लक्ष रुपये मंजूर झालेले आहे. या सर्व कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. या कामांसाठी सतत पाठपुरावा करणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दत्ता पानपट यांना अतिशय सातत्यानं पाठपुरावा करून ही कामं मंजूर करून घेतली आणि आपल्या गावचा आता रस्त्यांचा प्रश्न जवळपास पूर्णपणे निकाली निघाला आहे, कारण की सर्व रस्ते हे मुख्य जिल्हा मार्ग झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी दरवर्षी या कामा रस्त्यांचं मेंटेनन्स होत राहील आणि आपल्याला रस्त्यांची काही चिंता राहणार नाही. त्यासाठी मी या सर्व मान्यवरांचा मनापूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी आपल्या गावचे माजी सरपंच श्री राजेंद्र काकडे सर यांना या ठिकाणी प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
आज या ठिकाणी विविध आपल्या विकास कामांचा जो कामं झालेले आहेत त्या कामाचा लोकार्पण सोहळा आणि जी कामं आपली प्रस्तावित आहेत त्याचं भूमिपूजन आत्ताच या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाचं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले फलटण कोरेगाव विधानसभेचे माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन साहेब शेंडे चेअरमन साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी घाडगे सरपंच आहेत, त्याचबरोबर उपस्थित या ठिकाणी प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सासवडमधील सर्व ग्रामस्थ, आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं वास्तविक पाहता आत्ताच विशाल सरपंच आहेत, त्यांनी सांगितलं की आपले हे दोन बॉक्स पुलाची कामं या ठिकाणी झालेली आहेत. एक साडेतीन कोटीचा पूल जो आहे हिंगणगाव ते सासवड या ठिकाणी पूर्णत्वाकडे गेलेला आहे. त्याचबरोबर आपले बोरकरवाडी मस्कोबा मंदिर आपलं त्या ठिकाणी पण बॉक्स पूल आहे, तोही पूर्ण झालेला आहे. घाडगेवाडी सासवड जो रस्ता आहे तो पण या ठिकाणी थोडासा म्हणजे राहिलेला आहे, तो पण पूर्णत्वाकडे जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी बडेखान ते काळज सासवड हाही रस्ता म्हणजे पूर्ण झालेला आहे. आता या ठिकाणी आपण हे सर्व विकास कामं जे आपली आहेत ते आपले आमदार साहेब दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या आमदार फंडातून ही सर्व कामं झालेली आहेत आणि कारण कामं काय जी राहिलेली आहेत ते पण आपण कामं पूर्ण करतोय. त्याचबरोबर यासाठी आपल्याला आपले विधान परिषदेचे सभापती, माजी सभापती सन्माननीय महाराज साहेब, त्याचबरोबर बाबा आमदार साहेब या
आहेत ती कामं आपण पूर्ण केलेली आहेत आणि जी काही कामं आपली प्रस्तावित आहेत ते सुद्धा कामं आपण लवकरच ती पूर्ण करत आहोत. खरं वास्तविक पाहता ही जी कामं झालेली आहेत ती आपल्या आमदार साहेबांच्या फंडातून झालेली कामं आहेत. त्याचबरोबर बापू नियोजन मंडळावरती होते त्यावेळेला सुद्धा काही काम म्हणजे आता या अंगणवाडीचं आपण उद्घाटन केलं कोळेकर वस्तीवरचं, ते पंचवीस पंधरा मध्ये बसवलेली अंगणवाडी आहे, त्याचंही उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आता खरं वास्तविक पाहता ही कामं आपण केलेली आहेत, म्हणजे राजे गटाच्या माध्यमातून आपण कामंही केलेली आहेत. पण काही म्हणजे विरोधक जे आहेत ते ह्याचं उद्घाटन, त्याचं उद्घाटन, इकडचं उद्घाटन, आपण ती कामं बसवलेली कुणी आहेत? अहो, ही राजे गटाच्या माध्यमातून कामं बसलेली आहेत, वेगवेगळ्या योजनेतून कामं बसलेली आहेत आणि विनाकारण श्रेय घ्यायला बसलेली माणसं आहेत. पण तरी सुद्धा आपण जी कामं आपण जी केलेली आहेत त्या कामाचं श्रेय आपण घ्यायचंच आणि घेतलंच पाहिजे. का घेऊ नये मी म्हणतो, कारण का तर ही जी कामं जी आहेत ती आपल्या राजे गटाच्या माध्यमातून आणि बाबांच्या सहकार्यातून, आमदार साहेबांच्या सहकार्यातून ही कामं झालेली आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की पाठीमागच थोडंसं राजकीय द्वेष द्वेषातून म्हणजे थोडंसं आयकर विभागाची बाबांच्या म्हणजे डेअरीवर असेल किंवा इथं असेल, आम्ही तिथं सकाळी सात वाजता पोहोचलो होतो. बापूंनी फोन केला, सरपंच साहेब कुठं आहे? तर म्हणलं हाय साहेब. म्हणलं बापू इथंच आहे मी. सात वाजता आम्ही पोहोचलो आणि आठ दिवस सासवडगाव मधले जवळजवळ आठ दिवस लोक तिथं झाडाखाली सर्व बसून होती आणि काहीही झालं नाही, काहीही झालं नाही, त्यातून काहीही निष्पन्न झालेलं नाही. पण ही केवळ राजकीय द्वेष द्वेष असतो आणि त्या द्वेषातून हे सर्व झालेलं होतं. आमचे प्रतापदादासारखे सकाळी आठ वाजता गाडीवर यायची तिथं आणि संध्याकाळी साडेसात आठ वाजता सासवडला यायचे, दिवसभर बसून असायचे. म्हणजे थोडंसं ही राजकीय द्वेषातून जरा थोडंसं या ज्या सगळ्या घडामोडी ज्या घडतात ते खरं वास्तविक योग्य गोष्ट नाहीये. आणि ती कुणालाच म्हणजे फलटण शहरामधील लोकांना म्हणा किंवा ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा ही जी गोष्ट जी आहे ती न पटणारी गोष्ट आहे. उलट या दृष्टिकोनातून म्हणजे लोकांची सहानुभूती निर्माण झाली. प्रत्येक लोकांच्या मनामध्ये वाटू लागले हे काय आहे, म्हणजे हे जे झालं, हे जे कृत्य झालं ते लोकांना कुणालाच आवडलेलं नाही, कुणालाच आवडलं, कुठल्याही सर्वसामान्य लोकांना सुद्धा हे आवडलेलं नाही. पण तरी असू द्या, काय असतं हे चालतच राहतं, त्याला आपण म्हणजे बाबा खंबीर आहे त्या बाबतीत, सर्व सगळ्या बाजूनी सगळ्यांना तोंड द्यायला खंबीर आहे. तर असू द्या, मी जास्त काही वेळ बोलणार नाही, थोडंसं माझं प्रस्ताव मी थांबतो कारण बरेच मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, त्यामुळं थोडक्यात मी माझं प्रस्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद.
या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. सर्वप्रथम आदरणीय बाबांचा सत्कार आपल्या सरपंच काकडे सर करतील.
ए मुलांनो.
यानंतर माननीय आमदार साहेब यांचा सत्कार विनयदादा अनपट यांनी करावा अशी विनंती करतो. कारखान्याचे चेअरमन डॉक्टर शेंडे यांचा सत्कार प्रतापदादा यांना करावा अशी विनंती करतो. तसेच दूध संघाचे चेअरमन श्री धनंजय पवार यांचा सत्कार या ठिकाणी सुभाष खताळ यांनी करावा अशी विनंती करतो.
या ठिकाणी आपल्या बाजार समिती संचालक श्री जगताप साहेब यांचा सत्कार या ठिकाणी गणेश पवार यांनी करावा अशी विनंती करतो.
इकडे
आपल्या भागाचे युवा नेते श्री पराग भोईटे यांचा सत्कार आबांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
आबा या इथनं.
तसेच आपले या ठिकाणी प्रगतशील बागायतदार रामदास कदम यांचा सत्कार या ठिकाणी कुणाल झंझने यांनी करावा अशी विनंती करतो. आपल्या दूध संघाचे मॅनेजर श्री तुकाराम नलवडे यांचा सत्कार या ठिकाणी बरकतबाई इनामदार यांनी करावा अशी यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. यानंतर या ठिकाणी आपल्या गावचे माजी उपसरपंच श्री महादेव खताळ यांचे चिरंजीव श्री पवन कुमार खताळ यांची नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा लोकसेवा आयोग यामार्फत घेतलेल्या परीक्षेमध्ये सहाय्यक आयुक्त या पदावर त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी माननीय बाबा आणि आमदार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. श्री पवन कुमार खताळ.
नाही झाले. बरं, मग येतील मग नंतर घेऊ.
नंतर घेऊ. नाही, येते, येणार आहेत ते.
मग थोड्या वेळाने घेऊ.
हा.
यानंतर मी या ठिकाणी दत्ता पानपट आपले दोन शब्द बोलतील.
आज सासवड व परिसरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोक लोकार्पण समारा समारंभासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, आपले लोकप्रिय माजी आमदार माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब, या ठिकाणी खास प्रमुख उपस्थित असलेले श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब शेंडे, फलटण दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले रामदास कदम, तसेच संतोषराव जगताप संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण, तुकाराम नलवडे मॅनेजर फलटण दूध संघ, पराग इनामदार युवा नेते आपल्या पश्चिम भागाचे आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, सासवड व परिसरातील आता सगळ्यांचा नामोल्लेख सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सर्व उपस्थित मान्यवर मंडळी, आज जवळपास सोळा कोटी रुपयांच्या कामाचा लोकार्पण व या ठिकाणी काही कामांचा भूमिपूजन समारंभ पार पडला. आपण जर बघितलं तर या तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ला श्रीमंत रामराजे साहेब या ठिकाणी आमदार म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव ला श्रीमंत रामराजे आमदार म्हणून निवडून आले आणि त्यावेळेस तत्कालीन परिस्थिती निर्माण झाली की त्यावेळेस ना काँग्रेसला बहुमत मिळालं ना शिवसेना भाजपला बहुमत मिळालं. अपक्षांची संख्या मोठी आली, अपक्षांचा गट स्थापन केला, शिवसेना भाजपच्या जागा जास्त होत्या, त्यांचं सरकार झालं. परंतु त्या बदल्यामध्ये आपल्या भागातील धोम-बलकवडी असेल, नीरा देवघर असेल, ह्या धरणाची कामं मार्गी लाव हा शब्द घेऊन त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. मला चांगलं आठवतंय, त्यावेळेस आम्ही चिमणराव कदमांच्या बरोबर होतो. या राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी फलटणला मधोजी क्लबच्या मैदानावर सभा झाली, ती सभा ऐकायला मी होतो, कंपाऊंडच्या बाहेर होतो परंतु होतो. त्या ठिकाणी साबीर शेख असतील, मुख्यमंत्री मनोहर जोशी असतील, त्या ठिकाणी मनोहर जोशींना घोषणा केली की श्रीमंत रामराजेंच्या मागणीनुसार मी या ठिकाणी कृष्णा खोऱ्याची घोषणा करतो आणि त्यांच्या रामराजेंच्या मागणीनुसार त्यावेळेस कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली आणि बच्छावत आयोगाच्या निर्णयानुसार दोन हजार साली या जे पश्चिम महाराष्ट्रातील धरणं होती, कृष्णा खोऱ्याची धरणं होती, त्यांनी त्याचं पाणी अडवणं गरजेचं होतं. जर त्यावेळेस जे पाणी अडवलं नसतं तर त्या पाण्यावर आपला हक्क संपला असता. आज जी या ठिकाणी आपण बघतोय धोम-बलकवडीचं पाणी आलं, नीरा देवघरचं पाणी या ठिकाणी अडलं गेलं. जे हे कठापूर असेल, उरमोडी असे अनेक पश्चिम महाराष्ट्रातले प्रकल्प त्याचं काम मार्गी लावायचं काम श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आज तालुक्यामध्ये रामराजेंच्या माध्यमातून धोम-बलकवडीचं काम पूर्णत्वास गेलं. Surwadi M I D C त्या ठिकाणी झाली, कमिन्स सारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी आली. आज जवळपास सात हजार मुलं त्या ठिकाणी काम करतायत. अनेक मुलं परमनंट आहेत, अनेक किमान वेतनानुसार आता दहावी बारावी आठवी सुद्धा माणसाला तिथं पंधरा सोळा हजार रुपये पगार आहे. आज आपण कमिन्सचे सात आठ प्रोजेक्ट झाले, ट्यूब इंडियाचा त्या ठिकाणी प्रोजेक्ट आता काम चालू आहे, महिंद्रा लॉजिस्टिक त्या ठिकाणी आली, आता श्री इलेक्ट्रिकल म्हणून कंपनी फार मोठी कंपनी आहे, तिथं सुद्धा जवळपास एक हजार मुलांना रोजगार निर्मितीचं काम त्या माध्यमातून होणार आहे. असे अनेक औद्योगिक प्रकल्प या तालुक्यामध्ये आले आणि अनेक तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम मिळालेलं आपण बघतोय. या ठिकाणी श्रीराम कारखाना अडचणीत गेलेला होता, तोही पूर्णपणे शंभर कोटीच्या वर कर्जबाजारी झालेला होता. ती सुद्धा अडचणीतला कारखाना बाहेर काढायचं काम महाराजांनी केलं. दोन हजार दोन साली सत्तांतर झालं, त्यावेळेस कारखाना चालवण्याची परिस्थिती नव्हती. त्या काळी शंभर कोटी म्हणजे एवढं सोपं काम नव्हतं, परंतु त्यांनी त्यांची कल्पकता, राजकीय ताकद वापरली आणि हा सहकारी तत्वाला कारखाना हा सहकारीच राहिला पाहिजे त्या उद्देशाने त्यांनी जवाहरबरोबर ॲग्रीमेंट केलं आणि भागीदारी तत्वावर तो कारखाना चालवला जातोय. आज जर आपण बघितलं, कारखाना ज्यावेळेस ताब्यात घेतला त्यावेळेस दोन हजार मेट्रिक टनाचं गाळप होतं, नंतर अडीचचं झालं, अनेक वर्ष अडीच हजार मेट्रिक टनाचं गाळप होतो. मागील वर्षी संचालकांनी निर्णय घेतला, आज कारखाना पाच हजार मेट्रिक टनाचा झाला आहे. या ठिकाणी अनेकांची मागणी आणि नेमकी सभासद असतील, इतर कार्यकर्ते असतील की उसाला वेळेत श्रीरामची तोड मिळत नाही, हीच खरी अडचण आहे. बाकी कारखाना चालवाय दिलाय ह्याची अडचण नाही, परंतु माझं सगळे सभासदांना, सर्व ग्रामस्थांना सांगणं आहे की कारखान्याची क्षमता आजपर्यंत दोन अडीच हजार होती, आता पाच हजार मेट्रिक टनाचा तो कारखाना झालेला आहे. त्यामुळं पुढच्या वर्षीपासून कसली तोडीसाठी अडचण अजिबात येणार नाही. साखरवाडी कारखाना सुद्धा पूर्णपणे अडचणीत गेलेला कारखाना होता, तोही कारखाना रामराजे साहेबांच्याकडे कामगार गेले, त्या भागातील शेतकरी गेले, ऊस उत्पादन ऊसाचं क्षेत्र वाढलं आणि राहिला. रामराजे साहेबांनी त्यात लक्ष घातलं. तत्पर्यंत अनेक बँकेचं कर्ज त्या न्यू फलटण शुगरकडे होतं, अनेक बँका एन सी एल टीमध्ये गेल्या. एन सी एल टीमध्ये औद्योगिक न्यायालय आहे, ते उच्च न्यायालयाच्या समकक्ष न्यायालय आहे आणि उच्च न्यायालयाने करायचा निर्णय घेतला. त्यावेळेस जास्तीची बोली दत्त इंडियाने लावली, दत्त इंडियाने कारखाना घेतला. आज जी म्हणतात की कारखाना काढून घेतला, अशी वस्तुस्थिती अजिबात नाही. कारखाना त्यांनाही संधी दिली, ती ती म्हणली आमचा कारखाना आहे, मग आमचा खाजगी तो खाजगी कारखाना आहे, पण माझं शेअर्स एकावन्न टक्के, परंतु त्यांनी ते पैसे तर भरू शकले नाही, त्यामुळे दत्त इंडियाने कारखाना घेतला. आज आपण बघितले अनेक चिडबॉय आपण बघितले आपल्या भागातील आठ आणि नऊ दहा हजारावर काम करत होते, परंतु रामराजे साहेबांची त्या ठिकाणी सत्ता आली, सगळेचे सगळे कामगारांना एका झटक्यात परमनंट केलं, केलं ते केलं. कुठं खाली विचार कार्यकर्त्यांनी त्यांनी कुठलाही भेदभाव केला नाही, त्यात कुठलंही राजकारण केलं नाही. आज ज्या मुलांना आठ आणि दहा हजार त्यांच्या नावावर कर्ज होतं, त्या मुलांना आज पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये त्या ठिकाणी <clears throat> पगार मिळतोय. त्यामुळं ज्या त्याचबरोबर जी वाढलेला ऊसाची समस्या आपल्या तालुक्यामध्ये होते ती समस्या सोडवायचा सुद्धा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज डोंबलकवडीचं पाणी आल्यामुळे शरीर कारखाना झाला, स्वराज कारखाना झाला. पहिले दोन कारखाने आता पाच हजार श्रीराम झाला, पुढच्या वर्षी श्रीराम दहा हजार होतोय. साखरवाडी आज दहा हजार आहे, ती पुढच्या वर्षी पंधरा हजार मेट्रिक टनाचा होतोय. ही करत असताना गावगावामध्ये रस्ते जे असतील, शाळा असतील, बंधारे असतील, अनेक विकासाची कामं या ठिकाणी बाबा असतील, आमदार साहेब असतील. तर दुर्दैव म्हणावं लागेल की रामराजांच्या प्रयत्नांना ज्यावेळेस ते सभापती होते, सभापती असताना या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये कोरेगाव उत्तरला एक राष्ट्रीय पातळीवरली एम I D C त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केलेली होती. आणि एम I D C इतकी मोठी होती, केंद्रीय एम I D C होती की ती जर एम I D C या ठिकाणी झाला असेल तर आपला तालुका तर निश्चितपणे अनेक मुलं त्या ठिकाणी कामाला लागली असती, परंतु जिल्ह्यातील अनेक मुलं त्या ठिकाणी कामाला लागली असती. परंतु त्यामध्ये राजकारण झालं आणि एम I D सीचा प्लॅन आहे ती त्या ठिकाणी हाणून पाडला गेला. आज जर ती एम I D C झाली असती, केंद्रीय एम I D C, तर निश्चितपणे या जिल्ह्याचं सुद्धा आणखी तरुणांच्या हाताला जी पुणे मुंबई असताना आपल्याला आत्ताच नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या सर्वसामान्यातला एक आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब हे गेले पंधरा वर्षे या तालुक्याच्या तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय दुःखाची बाब आहे आणि तालुक्याच्या दृष्टीनं आणि अतिशय खेदाची बाब आहे. हा तालुका अनेक बाजूनं विकासाच्या दृष्टीनं बांधला गेला, पाण्याच्या दृष्टीनं, औद्योगिक दृष्टीनं, कारखानदारीच्या दृष्टीनं, शाळा असतील, शेती महामंडळाचा प्रश्न असतील, एवढे सगळे प्रश्न सोडून सुद्धा खरं तर आपल्याला त्या ठिकाणी अपयश आलं. सगळ्याच कार्यकर्त्यांच्या त्या विषय जीवावर लागला. गेले पंधरा वर्षामध्ये आमदार साहेबांनी सुद्धा एक फलटण तालुक्याची जी परंपरा आहे, डॉक्टर मालोजीराजे असतील, शिवाजीराजे असतील, डॉक्टर कृष्णचंद्र बोटे असतील, चिमणरावजी कदम असतील, रामराजे साहेब असतील, ह्या परंपरेला साजसं काम आमदार साहेबांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये केलं. आज जर बघितलं आपण तर निवडणुका जरा वेगळ्याच विषयावर गेलेला आपण बघतोय आणि हे चित्र आपल्याला कुठेतरी बदलावं लागेल. आज आपण बघितलं तर सासवड गावाचा गेले तीस वर्षामध्ये मी थोडक्यात या ठिकाणी इतिहास सांगतो. एकोणीसशे पंच्याण्णवला रामराजे साहेब पहिल्यांदा उभं राहिलं, आम्ही त्यावेळेस विरोधात होतो, पण त्याही वेळेस रामराजे साहेबांना ह्या गावानं भरभरून मतं दिली. एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा भरभरून मतं दिली आणि दोन हजार चारपासून मी बघतोय, दोन हजार चारला त्यावेळेस चिमणराव कदम साहेबांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला रामराजे साहेबांना आणि मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आघाडी द्यायचं काम त्यावेळेस सातशे साडेसातशेची आघाडी या ठिकाणी दिली, सासवडनं दिली. दोन हजार नऊला सुद्धा ती आघाडी कायम राहिली, एक हजाराची आघाडी. दोन हजार चौदाला सुद्धा एक हजार सत्तरची आघाडी आमदार साहेबांना मिळाली. दोन हजार एकोणीसला सव्वा सातशेची आघाडी मिळाली आणि आत्ता सुद्धा जवळपास सव्वा सातशे तेराची आघाडी या ठिकाणी आमदार साहेबांना या सासवडमधून मिळाली आणि तालुक्यामध्ये सर्वाधिक आघाडी या ठिकाणी सासवडनं दिली. आम्ही सगळेच जण भलेही मतभेद असतील परंतु सगळे गटतट विसरून एक दिलानं या ठिकाणी काम केलं. खरं तर अपेक्षित होतं हजार बाराशेच्या पुढं, परंतु अनेक गोष्टी त्याला कारणीभूत आहे, पैसेच असतील मारा अनेक गोष्टी त्याच्यामुळं खरं तर दोन तीनशे मतं कमी झाली, परंतु <clears throat> चांगली मतं तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आघाडी या ठिकाणी दिली. आणि सासवडनं जी जी कामं मागितली गेल्या दहा वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा जी काय जबाबदारी या भागाची होती, या गावाची जबाबदारी होती, या जबाबदारीला साजेचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. अनेक प्रश्न ज्या सासवडला सात रस्ते जोडणारे आहेत, तरडगाव रस्ता आहे, काळज आहे, नांदल रस्ता आहे, घाडगेवाडी रस्ता आहे, हिंगणगाव रस्ता आहे, भुरकरवाडी रस्ता आहे, <clears throat> कापशी रस्ता आहे. हे सात त्याची साती रस्ते आज जर बघितले तर सगळे रस्ते हे अतिशय चांगले झालेलं बघतोय. अनेक म्हणजे रुंदीकरण झालं आणि रस्त्याची संपूर्ण कामं झाली, पुलाची कामं झाली, बंधाऱ्याची कामं झाली, पाणी पुरवठा योजना या ठिकाणी झाली, सभामंडप झाले सगळे, मंदिराची कामं झाली, शाळेची कामं झाली, सहाची सहा अंगणवाडी होत्या, सहाची सहा अंगणवाडीची या ठिकाणी कामं झाली. म्हणजे जे जे आपण या ठिकाणी मागितलं ते ते या ठिकाणी नेते मंडळीने देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपली जबाबदारी असे आणि आपण बघतोय आज आपल्यातली जवळपास राजे कुटुंबाच्या प्रयत्नानं किंवा त्यांच्या माध्यमातून जवळपास पस्तीस ते चाळीस कामगार, त्यांची शिक्षण संस्था असेल, त्यांची बँक असेल, जिल्हा बँक असेल, त्या ठिकाणी गोविंद दूत असेल, अनेक माध्यमातून चाळीस एक जण गावातली त्या ठिकाणी नोकरी करतायत. आपण जर बघितलं ह्यापैकी विरोधात जर बघितलं तर कुठलंही या ठिकाणी काम नाही. सासवडमध्ये आपण जर बघितलं तर लक्ष्मीदेवीचं मंदिर सोडलं, मंडप सोडला तर कुठलंही विकासाचं काम झालेलं दिसत नाही. गेले पाच चार पाच महिन्यापूर्वी विधानसभा निवडणूक झाली, असं वाटलं काहीतरी येईल, परंतु अजून तर कुठलाही फंड एकही रुपयाचा विरोधकाकडून पडलेला दिसत नाही. परंतु रामराजांच्या साहेबांच्या फंडातून विधानसभा निवडणूक झाल्यानंतर नंतर सुद्धा जवळपास वीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्याला मिळाला. अनेक प्रश्न या माध्यमातून अनेक मार्गे झालेला आपण बघतोय. या गावामध्ये अगदी तरडगावची शिव ते काळज शिव आणि सासवड भुरकरवाडीची शिव ते हिंगणगाव शिव, पाण्याला पाणी या ठिकाणी लागलेलं आपण बघतोय. जवळपास सतरा अठरा बंधाऱ्याची कामं या ठिकाणी झालेली आहेत आणि अजून नव्यानं तीन बंधारा या ठिकाणी नवीन खोमणे वस्तीच्या पाणी पुरवठा विहिरी शेजारी एक बंधारा, आजीदो गायकवाडच्या घराशेजारी एक बंधारा आणि लोखंडीचे शेत त्या ठिकाणी एक बंधारा, त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपये या ठिकाणी मंजूर आहेत. म्हणजे जे जे आपण मागितलं ते ते सगळं दिलं. टाकूबाईच्या वाडीचं संपूर्ण शंभर टक्के क्षेत्र ओलिताखाली पासून चालू केले, ते सुद्धा पाणी टाकूबाईच्या वाडी मार्गे सासवडला येईल. आणि आजापूर वितरिका जे माळीबेनला येणारं पाणी त्याचं सुद्धा राजमाने इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून चालू होईल असा चौफेर विकास या ठिकाणी आपण झालेला बघतोय. भविष्यात सुद्धा राजांच्या पाठीशी आपण खंबीरपणे गा सासवड असेल, टाकोबाची वाट सांगू शकत नाही, कारण निवडणुका कधी लागतील आपण बघतोय, सांगू शकत नाही. त्यामुळे शक्यता आहे सासवड टाकोबाची गाठ निश्चितपणे आपल्या पाठीशी आणि आपल्याच विचाराचे या ठिकाणी निश्चितपणे या तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे करू एवढाच या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी विधानसभा निवडणुकीनंतर खरं तर आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील जवळपास अडीच कोटी बाबा अल्पसंख्याक विभागाचे काम अडकून पडले होते. मग सासवड असतील, सासवडचं काम झालं होतं, परंतु सुरवडे असेल, मिरगाव असेल, आदरकी असेल, वाटर स्टेशन असेल, पिंपोडे असेल, असे अनेक मतदार आमच्या गटातली किंवा तालुक्यातली अडीच कोटी रुपयाची कामं प्रलंबित होती. परंतु सत्ता जरी नसली, शेवटी रामराजे साहेबांचा शब्द आजही मुंबईला चालला जातो. आम्ही नार्वेकर साहेबांना भेटलो, त्या ठिकाणी आमदार साहेब होते, भरण्या दत्तामामा भरण्यांना भेटलो. आणि आता बशीर खोन खोंदू हे शंभूराज देसाईंचे जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांचा मला तीन चार वेळा फोन आला. अनेक ह्याच्यात नाही यायचं, म्हणजे शंभूराज देसाईंची कामं होती, बाळासाहेब पाटलांची होती, मकरंद आबांची होती, परंतु सगळी कटाळी होती. ती सगळीच म्हणायची त्या ठिकाणी दीक्षित साहेब म्हणून होते की अनपडांना बोला, महाराजांच्या मागं लागून ती कामं मार्गी लावतील. आणि सगळ्यांची कामं होती ते. आता त्यांना म्हणलं, अहो तुम्ही तर शंभूराज देसाईंच्या बरोबर रोज असता, त्यांच्या मिसेस जिल्हा परिषद सदस्य तुम्ही होता, तुम्ही बोला ना म्हणलं, परंतु कुणालाही यश आलं नाही. आज जर आज सुद्धा जिल्हा परिषद म्हणले की रामराजे साहेब, आमदार दीपकरावजी चव्हाण यांच्यामुळं अल्पसंख्याकाचे जिल्ह्याचे पाच कोटी पंच्याऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी जिल्ह्याचा निधी वापरायला परवानगी राज्य सरकारनं दिली आणि जूनपर्यंत निधी खर्च करायची परवानगी दिली. अशा प्रकारे <clears throat> जरी सत्ता नसली तर रामराजे साहेब आजही त्यांची साडेतीन वर्षे आमदारकीची आहे, कुठलेही नडत नाहीत. कालवा सल्लागार समितीचे ते सुद्धा सदस्य आहेत. डोंबलकवडे असेल, निरादेवघर असेल, या ठिकाणी बोललं जातं की आता आमदार साहेब आमदार <clears throat> विधानसभेचा उमेदवार पराभूत आहे, आता आमचं सगळं चालतं, असं काही नाही. तुम्ही बघितलं रामराजे साहेब त्या कमिटीचे सदस्य आहे. आजही ज्या पद्धतीने विरोधक वागतो, ज्या पद्धतीने अधिकारी कर्मचाऱ्यांना म्हणजे गावापासून अगदी सासवड असेल, टाकोबाच्या वाडीपासून असेल ते तालुक्यापर्यंत ज्या पद्धतीने वागणूक देतात ते आपल्या मात्र पत्त्यावर पडते, एवढं मात्र निश्चितपणे आहे. शेवटी आ तुम्ही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्याला, आरोपीला आरोपी बनवून जर पिंजऱ्यात उभं केलं, सतत जर त्यांना लोकांच्या समोर जात बसलं तर ती कामं आपली करतात आणि त्याचा प्रत्यय गेल्या एक दोन महिन्यापूर्वी निश्चित आलेला आहे. आपलंही कामं, कारण एक इमेज झाली, महाराजांची असेल, आमदार साहेब असतील, <clears throat> बाबा असतील, त्यांची एक इमेज तयार झाली आणि त्या इमेजनुसार आजही कामं ह्यांची ऐकली जातात, कुठल्याही कामाला अडचण येत नाही. त्याचा प्रत्यय आपण सगळीजण बघतोय. आणि रामराजेंच्या माध्यमातून आमदार फंड असेल, डी पी डी सी असेल, पंचवीस पंधरा असेल, अल्पसंख्याक दलित वस्ती ही सुद्धा कामं मार्गी भविष्यामध्ये लागतील. त्या बाबतीत आपण निश्चिंत राहो. आमदार साहेबांचा पराभव निश्चितपणे आमच्या सगळ्यांच्याच जीवारी लागला आहे, कारण सगळ्यात जास्त निधी राजे गटाच्या माध्यमातून सासवड परिसराला मिळत होता, ती जरा कमी पडेल, त्यामुळं आमचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालं. पण हरकत नाही, आम्ही सुद्धा गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये बॅकलॉग निधीच्या बाबतीत कुठली हायगे आपण पण निधी बाबा कधी तुम्ही कमी दिला नाही, अधिकाधिक निधी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, अल्पावधीत कार्यक्रम घेतला. आपण मोठ्या संख्येने ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण थांबवतो.
या ठिकाणी आपल्या गावचे माजी उपसरपंच श्री महादेव खताळ यांचे चिरंजीव श्री पवनकुमार खताळ यांची सहाय्यक आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन या पदावर निवड झाली, त्याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. कृपया त्यांना समोर यायचं आहे. श्री पवनकुमार खताळ. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आपल्या श्रीराम सहकारी साखर कारखाना या कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
आणि या निमित्तानं ज्यांच्या हस्ते भूमिपूजन उद्घाटन झालं ते तुमचे संचालक जगताप आहेत, त्याचप्रमाणे भोईसाहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून अगदी एकूण भरपूर कामं झालेली आहेत. त्याबद्दल खरं माननीय श्रीमंत, कारण शेवटी कसं आहे, कुठंतरी मध्यस्थी असल्याशिवाय कामं होत नसतात, पण राहिलेला बॅकलॉग भरून काढावा. तुम्ही सर्वांनी अशी बोलणार आहे.